हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, गावकरी मंडळी, या सगळ्यांनी आज भरपूर एवढा प्रतिसाद दिला. हे आम्हाला शक्य सुद्धा वाटत नव्हतं की एवढी गर्दी होईल, एवढा प्रतिसाद भेटेल. आज या कार्यक्रमानिमित्त तहसीलदार साहेब, प्राण साहेब, आजी माजी नगरसेवक, शिवसेना, राष्ट्रवादी, सर्वच महायुतीचे पदाधिकारी उपस्थित आहेत. त्याबद्दल मी पंकज शिवाजीराव कोद्रे माझ्यातर्फे आणि गौरीताई पिंगळेतर्फे सर्वांचे आभार मानतो. खरंच शक्य वाटत नव्हतं की एवढे लोक येतील, एवढा कार्यक्रम चांगला होईल. आज गोरगरीब लोकांना एखादा दाखला काढायचा असेल तर तासोन तास लाईनमध्ये उभं राहावं लागतं, दोन दोन चार चार फेऱ्या माराव्या लागतात. काय करणार, सामान्य नागरिक किती दिवस फेऱ्या मारणार? या सगळ्याची जाण ठेवून या सगळ्या गोष्टीमधून आम्ही गेलेलो आहे. या सगळ्याची जाण ठेवून सगळं काहीतरी आपल्या समाजासाठी करायचंय, मग ते काय करता येईल? मग आम्ही ताईंनी आणि मी ठरवलं, आपण असा एखादा मुंडव्या गावामध्ये कार्यक्रम घेऊ की जो आपल्या गावाच्या हिताचा काहीतरी होईल. आणि खरोखरच या आमच्या कार्यक्रमाला सर्व गावकऱ्यांनी, सगळं समाज बांधवांनी मोठा प्रतिसाद दिला. त्यामुळे मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि असंच काही लोकोपयोगी कार्यक्रम घेत राहू, त्यातही तुमची आम्हाला साथ हवी आहे, ती तुम्ही साथ आम्हाला द्या. आपल्याला काही जरी सामाजिक कार्यामध्ये आपल्याला काही जरी आमची गरज लागली, ताईंची असो माझी असो, तुम्ही कधीही आम्हाला फोन करा, आम्ही 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध आहोत.